सर, हा जो आज संप पुकारला आहे अंगणवाडी सेविकांनी, हा काय मागण्या आहेत आपल्या, काय सांगाल?
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, त्यांना जगण्या इतकं मानधनवाढ द्या, त्यांना मिळणाऱ्या मानधनाच्या पन्नास टक्के पेन्शन द्या आणि त्यांना कामासाठी चांगल्या प्रतीचा मोबाईल द्या, लाभार्थ्यांना चांगल्या प्रतीचा आहार द्या. या मागण्यासाठी हा मोर्चा आहे. हा संप आमचा चार डिसेंबरपासून सुरू आहे. चार डिसेंबरपासून आम्ही संप आंदोलन करून जेलभरो करून सुद्धा सरकार आणि प्रशासनाचं लक्ष आमच्याकडे नाही, म्हणून आम्ही तीन जानेवारीला सावित्रीबाईच्या लेखी सर्व आझाद मैदानामध्ये जमलो. परंतु आम्हाला त्या दिवशी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेऊ शकले सुद्धा नाही. म्हणून आम्ही चार तारखेला तिथे पूर्ण दिवसभर आणि तीन तारखेची रात्रभर आम्ही तिथे बसून राहिलो. मात्र भेट घडली, पण भेट घडून ते आम्हाला मानधनवाढ देण्याच्या तयारीत नाहीत. पेन्शनचा प्रश्न सोडवू आणि ग्रॅज्युएटचा प्रश्न सोडवू असे आश्वासनं देतात, मात्र ठोस निर्णय घेत नाहीत. त्यामुळं हा संप पुढे चालूच राहील आणि यापुढे कितीही कारवाई केली तर संप चालूच राहणार आहे. वेळ आली तर आता निवडणुका समोर आली, या निवडणुकामध्ये आम्ही कोणत्याच पक्षाला मतदान करणार नाही. आम्ही मतदानावर बहिष्कार करणार आहे. कारण आता अंगणवाडी कर्मचारी आणि आशा कर्मचारी, गटप्रवर्तक आशा कर्मचारी यांचा सुद्धा संप बारा तारखेपासून आहे आणि बारा तारखेपासून महिला बाल विकास विभाग आणि आरोग्य विभाग येथे काम करणारे कर्मचारी जर संपवत असेल तर दोन्ही विभाग ठप्प होतील आणि मग यांना झल पोचेल. आणि मग आम्ही एक विचार करतो की अंगणवाडीची अंगणवाडी कर्मचाऱ्यांची वारी मुख्यमंत्र्याच्या दारी हे आम्ही नियोजन करतो. दुसरं, गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांची वारी मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाच्या दारी असं आम्ही विचार करून आम्ही शहापूरवरून आम्ही तो नियोजन करण्याचा प्रयत्न आहे आणि तो नियोजन मुख्यमंत्र्याच्या घरापर्यंत आम्ही घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही पूर्णपणे निर्धार केलेला आहे.